महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री मनोहर जोशींचं निधन आज पहाटे 3 वाजण्याच्या सुमारास मुंबईतल्या हिंदुजा रुग्णालयात झालं आणि बाळासाहेबांचा कडवट शिवसैनिक हरपला. राडा करणाऱ्या शिवसैनिकांच्या गराड्यात मनोहर जोशी यांच्यासारखा सभ्य आणि सुसंस्कृत चेहरा शिवसैनिक म्हणून मिळाला होता. जोशी सर म्हणजे ठाकरे घराण्याच्या 4 पिढ्या पाहिलेला नेता आहे. मानाची जवळपास सगळी पदं भूषवली, पण तरीही या नेत्याच्या वाटणीला आयुष्यभर संघर्ष आला. तुम्हाला विश्वास बसणार नाही, महाराष्ट्राचे मुख्यमंत्री राहिलेले जोशी सर एकेकाळी भिक्षुकी करत असायचे. मनोहर जोशींचे वडील भिक्षुकी करायचे, त्यानंतर मनोहर जोशीही भिक्षुकी करू लागले. मग एक काळ असाही होता की माधुकरी मागून ते जेवत असायचे. मात्र शिकण्याची जिद्द एवढी प्रचंड होती आणि त्याच जिद्दीमुळे मनोहर जोशी प्रतिकूल परिस्थितीवरती मात करत शिकले आणि शिक्षक झाले. कोणतीही राजकीय पार्श्वभूमी नसताना ते राजकारणात आले होते. 66ला शिवसेनेची स्थापना झाली त्यावेळी balasaheb thackeray आणि मनोहर जोशींची साधी ओळखही नव्हती. पण 67च्या डिसेंबर महिन्यात बाळासाहेब ठाकरेंची पुण्यात एक सभा होती. त्यावेळी श्रीकांत ठाकरे बाळासाहेब ठाकरेंची भाषणं रेकॉर्ड करत असायचे. मुंबईत रेकॉर्ड सिस्टीमची जमाजमी केली आणि पुण्याला जाण्याची त्यांनी तयारी केली. घरातली कार बाळासाहेब ठाकरे आधीच पुण्याला घेऊन गेले होते. आता रेकॉर्डिंगची सगळी सिस्टीम बस किंवा ट्रेनमधून कशी नेणार? मग त्यावेळी यशवंत पाध्ये यांनी मनोहर जोशींना शब्द टाकला. मनोहर जोशींनीही कुठलेही आडेवेडे न घेता होकार दिला. मनोहर जोशींनी आपल्या कारमधून रेकॉर्डिंगचं सगळं सामान आणि श्रीकांत ठाकरेंना घेऊन पुण्यात पोहोचले. पुण्यातली सभा पार पडल्यानंतर श्रीकांत ठाकरेंनी मनोहर जोशी आणि बाळासाहेब ठाकरेंची भेट शनिवार वाड्याच्या परिसरात घडून आणली. त्यानंतर या दोघांमध्ये चांगली मैत्री झाली आणि मनोहर जोशी शिवसेनेत आले ते कायमचेच. जोशींनी ठाकरे घराण्याच्या 4 पिढ्या पाहिल्या आहेत. प्रबोधनकार ठाकरे, balasaheb thackeray, उद्धव ठाकरे, राज ठाकरे आणि आदित्य ठाकरे. 2 टर्म नगरसेवक, 3 टर्म विधान परिषद सदस्य, 1976 ते 77 दरम्यान मुंबईचं महापौर, 2 टर्म विधानसभा सदस्य, मग 95 ते 99च्या दरम्यान महाराष्ट्राचे मुख्यमंत्री, 99 ते 2000 दरम्यान केंद्रीय अवजड उद्योग मंत्री, 2002 ते 2004 लोकसभेचे सदस्य आणि 2006 ते 2012 राज्यसभेचे सदस्य अशी दैदिप्यमान कारकीर्द त्यांनी भूषवली. पण या कारकिर्दीत अनेक कटू अनुभव त्यांना आले. एक म्हणजे जोशी सरांना मुख्यमंत्री पद मिळालं, पण ते त्यांच्यासाठी असून नसल्यासारखंच होतं. 95 साली विधानसभेत सेना भाजप युतीचे सरकार आलं. बाळासाहेबांनी ठरवलं, मला उठ म्हटलं की उठणारा आणि बस म्हटलं की बसणारा मुख्यमंत्री हवाय. मुख्यमंत्री कोणीही असो, सत्तेचा रिमोट कंट्रोल माझ्याच हाती राहणार आहे. अशातच त्यांनी मनोहर जोशींना मुख्यमंत्री बनवलं. अंतर्गत स्पर्धेतून मनोहर जोशींना मुख्यमंत्री पद मिळालं, पण त्यांची मुख्यमंत्री पदाची वाटचाल तितकी सोपी नव्हती. 2 पक्षांचं सरकार म्हणजे महाराष्ट्रात 2 सत्ता केंद्र, सत्तेचा रिमोट कंट्रोल बाळासाहेबांच्या हाती. एका बाजूला भाजपलाही सांभाळायचं होतं आणि दुसरीकडे शिवसेना प्रमुखांच्या म्हणजेच बाळासाहेबांच्याही अपेक्षा पूर्ण करायच्या होत्या.
यामध्ये व्हायचं तेच झालं. शिवसेना प्रमुख balasaheb thackeray आणि मनोहर जोशींमध्ये वादाच्या ठिणग्या उडत गेल्या आणि एक दिवस असा आला जेव्हा बाळासाहेबांच्या एका ओळीच्या आदेशावर मनोहर जोशींनी मुख्यमंत्री पद सोडलं होतं. 99च्या जानेवारीमध्ये हे घडलं होतं. मुख्यमंत्री मनोहर जोशींचे जावई गिरीश व्यास यांच्यासाठी पुण्यातल्या शाळेसाठी आरक्षण असलेल्या भूखंडाचं आरक्षण बदलल्याचा ठपका मनोहर जोशींवर ठेवण्यात आला होता. जावयावरचा आरोप झाल्यानंतर मनोहर जोशींचं मुख्यमंत्री पद जाणार या चर्चा सुरू झाल्या होत्या. बाळासाहेब ठाकरेंनी एक पत्र मनोहर जोशींना पाठवलं. मनोहर जोशींना आधी राज्यपाल PC Alexander यांच्याकडे राजीनामा देऊनच मला भेटायला या असा निरोप शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरेंनी पाठवला. एका या पत्रावर मनोहर जोशींनी कुठलेही आढेवेढे न घेता महाराष्ट्राच्या राज्यपालांकडे मुख्यमंत्री पदाचा राजीनामा सोपवला आणि मातोश्रीवरती बाळासाहेब ठाकरेंच्या भेटीला गेले. वरवर गिरीश व्यास प्रकरणामुळे राजीनामा द्यावा लागला असं चित्र उभं झालं होतं, पण बाळासाहेब आणि जोशींमधला तणाव इतका टोकाला गेलेला आणि त्यामुळे जोशींचं मुख्यमंत्री पद गेलेलं, पण त्यांच्या मनात बाळासाहेब ठाकरेंबाबत कुठलाही राग नव्हता. शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरेंचं 2012 साली निधन झाल्यानंतर शिवाजी पार्कवर बाळासाहेबांचं स्मारक झालं पाहिजे ही मागणी जोशी सरांनीच पहिल्यांदा केली होती. स्मारकासाठी CRZ सह कायद्यातील या गोष्टींचा अडथळा येत होता, त्यामुळे परवानग्या मिळण्यात अडचणी येत होत्या. तेव्हा मनोहर जोशींनी स्वतः तत्कालीन मुख्यमंत्री पृथ्वीराज चव्हाणांची भेट घेऊन या स्मारकाच्या परवानगीसाठी पाठपुरावा केला होता. स्मारकाच्या बाबतीत होणारी दिरंगाई आणि शिवसेनेच्या नेते मंडळींनी शरद पवारांची घेतलेली भेट यावरती मनोहर जोशींनी टिप्पणी केली होती. ती टिप्पणी अशी होती, जर आज बाळासाहेब असते तर त्यांच्या वडिलांच्या स्मारकाला इतका वेळ लागला नसता. अर्थातच ही टिप्पणी उद्धव ठाकरेंना खूप लागली. वादाला तोंड फुटलं. पक्षातच जोशी सरांच्या विरोधातील एक गट सक्रिय झाला. त्या गटाने जोशी सरांच्या विरोधात उघडपणे भूमिका घ्यायला सुरुवात केली आणि त्याची परिणिती त्या वर्षीच्या दसरा मेळाव्यातील जोशी सरांच्या अपमानात झाली होती. शिवसेनेच्या पहिल्या दसरा मेळाव्यात झालेला अपमान ही एक कटू आठवण कायमच असेल. 13 ऑक्टोबर 2013 रोजी शिवसेनेच्या दसरा मेळाव्यात ही घटना घडली. बाळासाहेबांच्या निधनानंतरचा हा पहिलाच दसरा मेळावा होता. लाखो शिवसैनिक पक्षप्रमुख उद्धव ठाकरेंना ऐकण्यासाठी जमले होते. या कार्यक्रमाला मनोहर जोशी येणार की नाही इथूनच चर्चेला सुरुवात झाली. तरीही जोशी मास्तर मेळाव्याला उशिरा का होईना पोहोचले. ते मंचावर आले आणि शिवसैनिकांच्या मधून काही जणांनी जोशींच्या विरोधात घोषणाबाजी सुरू केली. काय घडतंय नेमकं कुणालाच कळत नव्हतं. आदित्य ठाकरे हे उद्धव ठाकरे, सुभाष देसाई, दिवाकर रावते, मनोहर जोशी, सुनील प्रभू, अरविंद सावंत अशा सर्व शिवसेना नेत्यांच्या पाया पडत होते. आदेश बांदेकर हे कार्यक्रमाचं सूत्रसंचालन करत होते, पण घोषणा काय थांबत नव्हत्या आणि इतक्यात जोशी सर मंचावरून पायउतार झाले.
पाठमोऱ्या जाणाऱ्या जोशींकडे उद्धव ठाकरेंनी दुर्लक्ष केल्याचं काहींच्या निदर्शनास आलं. इतकंच नाही तर त्या घोषणा थांबवणं उद्धव ठाकरेंच्या हातात होतं, पण त्यांनी तसं काही केलं नाही. अगदी 2 मिनिटांमध्ये हे सगळं काही घडलं. सगळं मुद्दामहून घडवून आणलेलं होतं अशीही टीका तेव्हा झाली. झालेल्या अपमानाची जखम उराशी बाळगूनच शिवसेनेची साथ आजन्म न सोडण्याची जोशी सरांनी प्रतिज्ञा केली होती आणि ती प्रतिज्ञा त्यांनी कधीही मोडली नाही. त्यांना भावपूर्ण श्रद्धांजली.